श्री स्वामी समर्थ. तीन जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी शनिवारी आहे पौष पौर्णिमा आणि शाकंभरी पौर्णिमा. शाकंभरी पौर्णिमेला शाकंभरी देवीची पूजा केल्याने घरात अन्न आणि धान्याची कमतरता भासत नाही अशी श्रद्धा आहे. शाकंभरी पौर्णिमेला शाकंभरी देवीची पूजा करण्यासोबतच आपण देवी अन्नपूर्णेचं पूजनसुद्धा या दिवशी करू शकता. अन्नपूर्णा देवीचं नामजप करत एक एक चिमूटभर कुंकू देवीच्या चरणापासून प्रारंभ करून तिच्या डोक्यापर्यंत व्हावं अथवा देवीचं नामजप करत तिला कुंकवाने स्नान घालावे. याचबरोबर कुंकुमार्चन करत असाल तर अन्नपूर्णा देवीचा नामजप करत एक एक मूठभर तांदूळ देवीच्या चरणापासून प्रारंभ करून तिकडे डोक्यापर्यंत व्हावे अथवा देवीचा नामजप करत तिला कोणत्याही धान्याने स्नान घालावे. यावेळी अन्नपूर्णेचं सदापूर्णे शंकर प्राणवल्लभे ज्ञानवैराग्य सिद्धार्थे भिक्षा देहीच पार्वती या मंत्राचा जप करावा. शास्त्रानुसार पौष पौर्णिमेला असं केल्याने देवी लवकर प्रसन्न होते असं म्हटलं जातं. कारण अन्नपूर्णा देवी म्हणजे पार्वती. संपूर्ण विश्वाला अन्न पुरवण्याचे कार्य ती करत असते, म्हणून तिला अन्नपूर्णा म्हणतात. तर संपूर्ण जगाची अधिष्ठात्री असणाऱ्या दुर्गेचं रूप म्हणजे शाकंभरी देवी. म्हणून या दिवशी देवी अन्नपूर्णेची विशेष पूजा करावी, प्रार्थना करावी की हे माते, हे अन्नपूर्णे, माझ्यावर प्रसन्न हो. मी जो स्वयंपाक करते त्यास रुची येऊ दे. मी अत्यंत मन लावून सुंदर भावनेने बनवला आहे, त्यास सात्विकता येऊ दे. ते खाऊन सर्व तृप्त होऊ देत. माझ्या मनात मातृभाव जागा होऊ दे. आजपास कोणीही उपाशी राहणार नाही याची मी काळजी घेऊन भुकेलेल्याला अन्न देण्याचा भाव माझ्या मनी जागा व्हावं. या प्रार्थनेमुळे देवघराची भरभराट होऊन अन्नधान्याचा साठा घरात सदैव भरलेला राहतो असं सांगितलं जातं.